शांतीचा संदेश देणारे सम्यक्रांतीचे उद्गाते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हा आम्हा सर्वांना गुलामीची जाणीव करून देणारे आणि खऱ्या अर्थानं बंडाची भाषा शिकवणारे अखंड भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती आजच्या ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी त्रिवार अभिवादन करतो. आज या आखाडा बाळापूर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण, सुशोभीकरण या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आपल्या समोर नुकतेच मनोगत व्यक्त करून या ठिकाणी निघून गेलेले आहेत असे या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय संतोषरावजी बांगर साहेब या मंचावर या ठिकाणी विराजमान आपल्या सर्वांचे धम्मगुरू पूज्य भदंत पयाबोधी महाथेरो व संपूर्ण त्यांचा भिक्खू संघ यांना आता या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी वंदन करतो. याचबरोबर या मंचावर उपस्थित भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नेते दादासाहेब शेळके साहेब आणि उपस्थित सर्वच विचारमंच. खरं तर मित्र हो, भरपूरसा वेळ झालेला आहे आणि आपल्या सर्वांना या महाराष्ट्राचा जो बुलंद आवाज आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर विचार फुले शाहू आंबेडकरांचे विचार कानाकोपऱ्यामध्ये आपल्या गाण्याच्या माध्यमातून पोहोचण्याचं जे काम करत आहे, असे शिंदेशाहीचे सन्माननीय आनंदी शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांना त्यांना ऐकायचे मला माहिती आहे, परंतु आयोजकांच्या विनंतीनुसार या ठिकाणी एका मिनिटामध्ये आपलं मनोगत या ठिकाणी संपवणार आहे. खरं तर मित्र हो, आज या ठिकाणी ते या गावच्या विद्यमान सरपंच आमच्या आदरणीय भीमाबाई नरवाडे आणि त्यांचे सुपुत्र आदरणीय आयुष्यमान संदीपजी नरवाडे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समोर यशस्वी होत आहे. तेव्हा मी सर्व जे विचारमंच आहेत, जे आदरणीय विचारमंच आणि सर्व आपले जे बौद्ध उपासक उपासिका आहेत यांना सर्वांना अशी विनंती करतो की ज्या आयोजन मंडळीने एक महिन्यापासून या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं आयोजन केलं, परिश्रम घेतले आणि तुमच्या माझ्यासाठी या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं, असे आयुष्यमान आमच्या भगिनी भीमाबाई नरवाडे, संदीपजी नरवाडे, आमचे शंकरदादा बगाटे, विठ्ठलजी पंडित या सर्वांचा एकदा आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. सर्वांनी टाळ्या वाजवून त्या जे आयोजन समिती आहे, आमचे संदीप भाऊ नरवाडे असतील, शंकरदादा बगाटे असतील, आमचे विठ्ठलदादा पंडित असतील, त्यांची सर्व टीम आहे, यांचे या ठिकाणी स्वागत.